इश्वरपूर नाव करणं ही तिथल्या जनतेची जुनी मागणी आहे, जनतेची इच्छा पूर्ण करणे हे आमचे कर्तव्य आहे, असं विधान मंत्री नितेश राणे यांनी केलं आहे.
उसका नाम बदलने की प्रक्रिया।
देखिए, सांगली में जहां आज हमारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी ने इस्लामपुर की नाम चेंज करके उसको ईश्वरपुर किया है, वो वहाँ के सभी लोगों की बहुत पुरानी मांग है. वहाँ के सारे हिंदुत्ववादी संगठना ने साथ में आके उसके बारे में मोर्चा भी निकाला था. मैं खुद वो मोर्चे में गया था. इसलिए ईश्वरपुर करना ये सालों साल से उनकी मांग है. आज हमारे हिंदुत्ववादी संघ सोच की सरकार ने, हमारे हिंदुत्ववादी विचार के मुख्यमंत्री जी ने वो लोगों के जो पुरानी मांग थी वो पूरी की है.
लेकिन चुनावी मुद्दा इसको बताया जा रहा है.
कौन सा चुनाव आ रहा है? कौन सा लोकल किधर डिक्लेयर हुआ है? डिक्लेयर हुआ है क्या?
विपक्ष तो इस मुद्दे को लेकर.
देखिए, ऐसा है, ईश्वरपुर ये वहाँ के लोगों की मांग थी. जो लोगों की दिल में है वो बात पूरी करने के लिए लोगों ने हमको चुन के दिया है. इसलिए हमारे पास इतने बड़े पैमाने पे विधायक है. इसलिए ईश्वरपुर ये हमारे हिंदू राष्ट्र में जहाँ ज़्यादा से ज़्यादा हिंदू रहते हैं, वहाँ हमारा शहर के जगहों का नाम, शहरों का नाम इस्लामपुर हो ही नहीं सकता. ये क्या पाकिस्तान है क्या, इस्लामाबाद है क्या इधर इस्लामपुर रखने के लिए? ईश्वरपुर ही है और वो उसके लिए मैं मुख्यमंत्री जी का आभार मानता हूँ.
नितेश जी, एक और सवाल जानना चाहेंगे.
और भी ऐसे नाम है, उनको भी चेंज करने की जरूरत है. और भी ऐसे नाम है, उनको भी चेंज करने की जरूरत है.
हिंदू राष्ट्र में हिंदू विचार के ही नाम होने चाहिए. ये हिंदू राष्ट्र है, 90% लोग हिंदू रहते हैं, तो फिर यहाँ पे जो नाम पाकिस्तान के होने चाहिए वहाँ इधर रहने का कोई कारण ही नहीं है. यहाँ सब हिंदू ही नाम होना चाहिए.
नितेश जी, एक और सवाल जानना चाहेंगे. राहुल गांधी कह रहे हैं कि जब से केंद्र में 11 साल से बीजेपी की सरकार है, तब से रॉबर्ट वाड्रा को परेशान किया जा रहा है. कैसे देखते हो?
अभी मैंने वो सुना नहीं है, इसके बारे में मैं बोल नहीं सकता. इसको क्या, जो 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 उन्होंने कर्म किए हैं, अगर कि जो जो उन्होंने जो काला पैसा जमा किया उसके इन्वेस्टिगेशन शुरू है.
आपल्यासोबत नितेशजी राणे आहेत सर.
इस्लामपूरच्या नामांतराची मागणी केली गेलेली आहे, कशा पद्धतीने तुम्ही पाहताय?
इस्लामपूरचं नाव बदलून आज आमच्या हिंदुत्ववादी विचाराच्या सरकारने ईश्वरपूर केलेला आहे. आमच्या मुख्यमंत्रीजींकडून तो तसा जाहीर झालेला आहे. त्या भागाचं नाव ईश्वरपूर करणं हे वर्षानुवर्ष तिकडच्या जनतेची फार जुनी मागणी आहे. आम्ही स्वतः हिंदुत्ववादी कार्यकर्ते म्हणून असंख्य हिंदुत्ववादी संघटना एकत्र आलेले, हिंदू समाज आले एकत्र आलेला आणि एक फार मोठा मोर्चा या नामांतरासाठी आम्ही स्वतः काय तिथे निघालेला, मी स्वतः त्याच्यामध्ये सहभागी होतो. आज आपल्या राज्यामध्ये हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे आणि म्हणून हिंदू समाजाची जे मनातली इच्छा आहे ती पूर्ण करण्याचं काम हे आमचं कर्तव्य आहे आणि म्हणूनच ते नाव आज ईश्वरपूर झालेलं आहे.
विजय वडेट्टीवार यांनी याच्यावरती टीका केलेली आहे.
सर, पण विरोधक असं
ते असं म्हणतात की हिंदू धर्माचा ठेका यांनी घेतलेला आहे, कामं करा, अशा पद्धतीने काही
सरकार अकार्यक्षम आहे.
अहो, स्वातंत्र्यवीर सावरकरांनी हेच तर सांगितलेलं ना, हिंदूंना हिंदूंकडूनच धोका आहे आणि त्याचं उत्तम उदाहरण हे असे लोक आहेत ज्यांच्या राजकीय धर्मांतर झालेलं आहे, नाव हिंदू लिहित असतील, हां, पण आता ते क्रिप्टो ख्रिश्चन कसे असतात हा त्याच्यातला एक प्रकार आहे.
मिळणार नाही.
सर, अण्णासाहेब पाटील महामंडळाला 300 कोटीचा निधी मंजूर झालेला आहे.
नाही, मला आता हे तू तुझ्या वाचून काय मला विचारशील, माझ्या काही माहितीच नाहीये, तू
दुसरं, कालचा
फडणवीस
नंतर चला.
जो हाणामारीचा वाद झाला त्याच्यामध्ये.
सरकारचा एक महत्वपूर्ण निर्णय.
खासदार सुनील तटकरे यांची Patrakar Parishad पार पडली असून या परिषदेत त्यांनी बऱ्याच महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा केली आहे.
विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अभूतपूर्व यश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आणि पर्यायाने महायुतीला मिळाल्याच्या नंतर आगामी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, संघटनात्मक नोंदणीचा आढावा, त्या त्या जिल्ह्यांतील विद्यमान राजकीय परिस्थिती ही जाणून घेण्याच्या निमित्तानेच प्रदेशाध्यक्ष म्हणून मी आणि माझे सर्व प्रदेशचे प्रमुख पदाधिकारी आम्ही हा दौरा सुरू केला. त्यामध्ये उत्तर महाराष्ट्रात जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक असा दौरा झाला आणि आजपासून छत्रपती संभाजीनगर, जालना या दौऱ्यावरती आम्ही त्या ठिकाणी आलो. या दोन्ही जिल्ह्यामध्ये विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला एकही जागा या दोन्ही जिल्ह्यामध्ये लढवता आली नाही. ज्या वेळेला आघाडी होते, युती होते, त्यावेळेला जागांच्या बाबतीमध्ये काही धोरण असतं आणि ते जे काही धोरण होतं त्या धोरणाच्यामुळे या दोन्ही जिल्ह्यामध्ये विद्यमान सदस्य राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कुठला नसल्यामुळे आम्ही त्यावेळेला विधानसभेची जागा अधिकृतपणाने घड्याळाच्या चिन्हावरती लढवू शकलो. पण या दोन्ही जिल्ह्यामध्ये संघटन मजबूत आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या माध्यमातून पक्षाचा कार्यकर्ता किंवा सगळेच लोकप्रतिनिधी गेले 8-10 वर्ष वंचित आहे. 2015ला, 2016ला आणि 17ला जिल्हा परिषद आणि पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या. आज 8 वर्षांनी पहिल्यांदा होत आहे. अशा वेळेला कार्यकर्त्यांचं मनोगत ऐकून घ्यावं. अलीकडच्या कालावधीमध्ये सत्तेवरती आल्याच्यानंतर प्रत्येक जिल्ह्यात फार मोठ्या प्रमाणावरती पक्षामध्ये पक्षप्रवेश होत आहेत. अशा वेळेला नवीन जुने सहकारी हे सुद्धा एकत्रितपणाने काम कसं करू शकतील त्याचाही आढावा घेणं, पक्षाची व्यापक कार्यकारिणी प्रत्येक तालुकानिहाय, जिल्हानिहाय नेमणं, पक्षाचे वेगवेगळे फ्रंटल सेल आहेत त्यांची सुद्धा नियुक्ती पूर्ण करणं, त्याचाही आढावा घेणं हाच या दौऱ्याच्या पाठीमागचा हेतू आहे. 22 तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार यांचा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही सलग 7 दिवस शैक्षणिक, सामाजिक, क्रीडा, महिलांच्या विषयक वेगवेगळे उपक्रम आम्ही त्या ठिकाणी दिले. हे सुद्धा प्रभावीपणाने अंमलबजावणी कशी करता येईल या दृष्टिकोनातून सुद्धा जिल्ह्याच्या सर्व संघटनेला आम्ही त्या ठिकाणी सूचित करत आहोत. एकंदरीत जिल्ह्यातील राजकीय परिस्थिती समजून घेणं आणि मग महायुती म्हणून निवडणुकीला सामोरं जात असतानाच त्या त्या जिल्ह्यातील पक्षाचं बळ नेमकं काय आहे, कार्यकर्त्यांचं मनोभावना नेमक्या काय आहेत हे समजून घेण्याचा प्रयत्न मी आणि माझे सहकारी त्या ठिकाणी करतो आहोत. दौऱ्याच्या पाठीमागचा हेतू मी आपल्याला विशद केला. आपल्याला काय मोकळेपणाने संवाद करायचा असेल तर आपण करावा अशी आपल्याला विनंती. नाही, आढावा घेत असताना नक्की आढळलं की पक्षाची ताकद वाढते आहे. काही प्रमाणामध्ये मी आणि काही आमच्या सहकाऱ्यांना थोडंसं लक्ष घालावं लागेल. काही प्रमाणामध्ये समज गैरसमज असू शकते, तर ते एक ताकदीने पक्षाच्यासाठी कसे उभे राहतील हा आमचा प्रयत्न राहील. त्यांना शहरामध्ये सुद्धा आता महापालिका यावेळेला अस्तित्वात येते आहे. शहराचे काँग्रेसचे अध्यक्ष आज पक्षाच्या प्रवाहामध्ये सहभागी झाले. आमचे विद्यमान अध्यक्ष प्रसिद्ध पेलवानी त्या ठिकाणी आहेत. सगळे माझे सहकारी आहेत. सर्वांना सोबत घेत महापालिकेच्या निवडणुकीला सुद्धा सामोरं जायचं आहे. आज एकंदरीत कानोसा घेण्याचा प्रयत्न केला.
एक जागा विधानसभेची सोडली घडलेले आहेत. आता स्थानिक स्वराज्य संस्थेत जास्त जागा वाढून झाल्या.
नाही, एक असं आहे, ती जागा लढलो नाही म्हणजे त्या जागी विद्यमान सदस्य असलेले, म्हणजे उदाहरणार्थ घनसावंगी मतदारसंघ, थेटपणाने मी बोलतो, त्यावेळचे विद्यमान आमदार हे आमच्या निर्णयाच्या प्रक्रियेसोबत नव्हते. स्वाभाविकपणाने महायुतीतील जागा वाटप होत असताना एक सूत्र ठरण्यात आलं की जो विद्यमान सदस्य ज्या पक्षाचा आहे ती जागा त्या पक्षाला सोडावी, त्यामुळे ती जागा आम्हाला मिळू शकली नाही, सत्य आहे. त्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पक्ष आहेच, मजबूतीने आहेच, त्यामुळे त्याचं मूल्यमापन करून आम्ही योग्य तो निर्णय घेऊ. कार्यकर्त्याला वाऱ्यावरती सोडणार नाही एवढा विश्वास मात्र त्याला आम्ही दिला आहे.
आपल्याकडे आता वेगवेगळ्या पक्षातून आवाज खूप वाढायला लागला आणि जे जुने होते ते पदाधिकारी होते, आता शेख महमूद शहराध्यक्ष, आता त्यांच्यावर काय मोठी जबाबदारी देणार आहे?
स्वाभाविकपणाने प्रत्येक कार्यकर्त्याची क्षमता, संघटन कौशल्य, त्याचा प्रदीर्घ अनुभव हे लक्षामध्ये घेऊन आम्ही संघटनात्मक पुनर्रचना करताना अशा महत्त्वपूर्ण सहकाऱ्यांना वेगवेगळी संघटनेमध्ये जबाबदारी देऊ.
पक्षाला बळ द्यावं असं अरविंदांनी किंवा विधानसभा आपण कुठेही लढलो नाही. ते साधारणपणे तुम्ही आता बोलताना सांगितलं की महामंडळामधून बळ देणे, साधारणपणे काय विचार करून काही थोडं आहे तुमच्या मनात?
नाही, आज या स्तरावरती महामंडळाच्या वाटपाची चर्चा समन्वय समितीमध्ये सुरू आहे. राज्यातली सगळी महामंडळ जी आहे त्याची आम्ही एक वर्गवारी केली की अ वर्गाची महामंडळ कुठली, ब वर्गाची कुठली, क वर्गाची कुठली, याची एक आम्ही एक वर्गवारी केली. ती तिन्ही पक्षांनी मंजूर केली समन्वय समितीने, ज्यामध्ये बावनकुळे जे आहेत, सुनील तटकरे आहे, रवींद्र चव्हाण आहेत, उदय सामंत आहेत, हसन मुश्रीफ आहे, शंभूराज देसाई आहेत. आम्ही सर्वांनी मिळून एकमताने केली. ते महाराष्ट्राचे तीन नेते जे आहेत, देवेंद्रजी, अजितदादा आणि एकनाथराव यांच्याकडे आम्ही दिले. त्याच्यामुळे त्याच्यावरती एकमत झालं की मग कुठल्या पक्षाच्या वाट्याला कुठलं महामंडळ याची एक चर्चा होईल आणि त्याला एकदा अंतिम स्वरूप आलं की मग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वाट्याला जी महामंडळ येतील त्याचा विचार संबंध राज्यभर करत अशा कर्तृत्वान सहकाऱ्यांना त्या ठिकाणी सामावून घेण्याचा प्रयत्न राहील.
तर जालना जिल्ह्यात राष्ट्रवादीची एकही सीट लढली नाही आणि विधान परिषदेसाठी माझ्या माहितीप्रमाणे 2 जागा राष्ट्रवादीकडे आहे, जालन्याला न्याय मिळणार नाही.
नाही, त्याला अजून वेळ आहे, 2026. आता विधान परिषदेच्या जागा आता नाही, द्वैवार्षिक विधान परिषदेची निवडणूक येईल, ती आता 24ला नुकती झाली, ती आता 26ला येईल. त्यावेळेला आम्ही विचार संबंध राज्याचा करू. त्याच्या आधी आमच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्या निवडणुकीवरती आम्ही सगळं लक्ष केंद्रित करतो.
विधान भवनात आता WWEचा आखाडा झाला,
काय म्हटलं?
WWFचा आखाडा झालेला आहे विधानसभा. काय?
कालची घडलेली घटना अत्यंत निंदनीय आहे. त्याचा मी जाहीर निषेध कालपासून प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने त्या ठिकाणी केला. या घटनेची सखोल चौकशी करत विधानसभा अध्यक्ष आणि विधान परिषद सभापती त्यांच्या आवारात घटना घडलेली असल्यामुळे तो त्यांचा अधिकार आहे, त्यामुळे त्यांनी त्या ठिकाणी करावी. या विधिमंडळाचं सार्वभौमत्व आहेच, एकात्मता आहेच, पण सबंध देशभरामध्ये आपल्या विधिमंडळाची एक वेगळी शान आहे आणि ती शान स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी महाराष्ट्राच्या निर्मितीपासून जतन केली. त्याला अत्यंत विकृत गालबोट कालच्या घटनेने लागलेला आहे. त्याच्यामुळे अशा घटना परत पुन्हा होणार नाहीत याची खबरदारी घेण्यासाठीच अशा दोषी व्यक्तींच्या वरती ते किती मोठे असोत, कोण कोणाचा पाठीराखा आहे, कोण कोणाचा आहे, याहीपेक्षा घटनेशी संबंधित जे कारणीभूत असतील ते सर्वांच्या वरती कठोर कारवाई विधानसभा अध्यक्ष आणि विधान परिषद सभापतींनी करा.
ते काही क्रिमिनल लोक आहेत ते.
पक्ष म्हणून त्या त्या पक्षाच्या लोकांनी त्यांच्यावर कारवाई करावी असं वाटत नाही का? त्या पक्षाचे ते आमदार आहेत, त्या पक्षाच्या नेत्यांनी त्यांच्यावर कारवाई करावं असं अपेक्षित आहे.
नाही, तो शेवटी त्या पक्षाचं नेतृत्व त्याचा विचार नक्की करेल, पण पहिल्यांदा कारवाई अपेक्षित जी आहे ती विधिमंडळाच्या कडून आहे, कारण विधिमंडळाच्या आवारात दुर्दैवी घटना घडलेली आहे. मला असं वाटतं की मगाशी सभागृहात एक सविस्तर निवेदन प्रवासात असताना किंवा कार्यक्रमात असताना माननीय अध्यक्ष करत होते, मुख्यमंत्र्यांनी पण काय भावना व्यक्त केल्या ते समजून मी नक्की घेईन की नेमकी काय कारवाई झालेली आहे. बाकी ज्या पक्षाशी निगडीत हे जे कोण घटनेशी संबंधित आहेत त्याबद्दलची कारवाई त्या त्या पक्षाने करावी.
पडळकर किंवा हे बाकीचे जे वक्तव्य करतात काही समाजात, त्याबद्दल तुमचं काय
नाही, माझं एकच म्हणणं आहे की तुमचा आणि माझा महाराष्ट्र शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी सुसंस्कृत महाराष्ट्र घडवला आहे. मतभेद असू शकतात, वैचारिक सिद्धांतावरती मतभेद असू शकतात, इतर काही धोरणांच्या बाबतीमध्ये मतभेद असू शकतात, पण त्या संदर्भातली प्रतिक्रिया देताना विरोधकांच्या किंवा त्या धोरणाच्या बद्दल ज्यांची वेगळी भूमिका आहे त्यांच्याबद्दलची टीका करत असताना ती सभ्य भाषेमध्ये असावी, सुसंस्कृत असावी. टीका सुद्धा सुसंस्कृत भाषेमध्ये करता येते, सभ्यतेने करता येते. मला असं वाटतं की महाराष्ट्राची विचारधारा जी या देशात आहे त्या विचारधारेच्या अनुसरूनच अशा पैच्या टीका टिप्पणी व्हाव्या.
मुख्यमंत्री फडणवीसांनी नुकतंच उद्धव ठाकरे यांना महायुतीत येण्याची खुली ऑफर दिली होती. तर देवेंद्र फडणवीसांच्या ऑफरला मान देत उद्धव ठाकरे हे जर महायुतीत आले तर चित्र कसं असेल?
एक आपण सविस्तर पाहिलं तर विधिमंडळामध्ये वरिष्ठ सभागृहामध्ये अंबादास दानवे निवृत्त होत असताना ते भाषण आहे आणि ते भाषण किती हलकं फुलकं होतं ते सविस्तर आपण अभ्यास केला तर कळेल. आणि उद्धवजींनी सुद्धा प्रतिक्रिया देताना दिली की ते खेळीमेळीचं वाक्य होतं. ऐका ऐका ऐका, त्यामुळे ज्याच्यात काही तथ्यांश नाही त्याच्याबद्दल चर्चा करण्यात काय अर्थ आहे?
पुन्हा बैठक झाली असं कळतंय आजच्या दैनिकांना, 20 मिनिटं चर्चा झाली.
वेगळ्या कारणासाठी होऊ शकते, त्याच्याशी काय राजकीय असेल असं मला माहीत नाही. शेवटी तो निर्णय त्यांचा, दोन नेत्यांचा आहे, ते करू शकतो.
राहुल गांधी परत इलेक्शन कमिशन चोरी की शाखा आहे भाजप की.
राहुल गांधी आज देशाच्या लोकसभेचे विरोधी पक्षनेते आहेत. एक संविधानिक वैज्ञानिक असं एक महत्त्वाचं पद ते भूषवतात. त्याला शॅडो कॅबिनेट आपल्या संसदीय लोकशाही प्रणाली व्यवस्थेमध्ये जातं. त्या शॅडो कॅबिनेटचे ते आज विरोधी पक्षाचे प्रमुख आहे. 10 वर्षाच्या नंतर पहिल्यांदाच काँग्रेसला विरोधी पक्षनेतेपद मिळण्या इतकं संख्याबळ मिळालं. त्याच्यामुळे बालिशपणाने वक्तव्य करण्यापेक्षा सखोल अभ्यास करून वक्तव्य जर का केली तर ते बरं राहील. ते निराश कुठे आहेत अधिक की महाराष्ट्रामध्ये काँग्रेसशी झालेली पडझड जी ते सावरू शकले नाहीत, त्याच्यातून आलेल्या नैराश्यातून ते अशा पैकी वक्तव्य करतात.
आमदार या पदाची प्रतिष्ठा कमी करण्यासारखे प्रकार घडले आहेत. येणाऱ्या काळात यात सुधारणा होणं गरजेचं आहे, असं मत सत्यजित तांबे यांनी मांडलं आहे.
महाराष्ट्र सरकारने CBSE किंवा राष्ट्रीय पातळीवरचं जे NCERTचा जो अभ्यासक्रम आहे त्याचे पुस्तकं आपल्या शासकीय विद्यालयांमध्ये, सरकारी शाळांमध्ये वापरण्याचा निर्णय घेतलेला आहे, ज्याचं स्वागत मी करतो. खरं तर आपण राष्ट्रीय पातळीवरतील अभ्यासक्रमाचा वापर जर केला तर आपले मुलं देखील त्या राष्ट्रीय ज्या स्पर्धा असतात, स्पर्धा परीक्षा असतात, नीट असतील, JEE असेल, IIT असेल, याच्यामध्ये देखील चांगल्या पुढे जाऊ शकतं. त्या दृष्टीने हे महत्त्वाचं होतं. मात्र हे करत असताना महाराष्ट्र सरकारने अजून एक चांगली गोष्ट केली, ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा अभ्यासक्रमामध्ये समावेश व्हावा यासाठी प्रयत्न राज्याचे शिक्षण मंत्र्यांनी केला. शिक्षण मंत्र्यांनी तो प्रयत्न केला, त्याच्यामुळं त्याच्या अभ्यासक्रमामध्ये त्याचा समावेश झाला. मात्र पहिलीपासून दहावीपर्यंतचा जर आपण बघितलं तर इतिहासाच्या विषयाचे 2200 पानांचं इतिहासाचे पुस्तक आहेत जे CBSE वापरते. या 2200 पानांपैकी फक्त 68 शब्द छत्रपती शिवाजी महाराजांवर आहे. आम्हाला असं वाटतं की मराठा जो इतिहास आहे, मराठी इतिहास जो आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जो आहे तो इतका गौरवशाली आहे की 68 शब्दांमध्ये त्याचा उल्लेख होऊ शकत नाही. त्याला एक प्रतिष्ठित आणि मानाने त्याला स्थान त्या राष्ट्रीय अभ्यासक्रमामध्ये मिळालं पाहिजे अशी मागणी मी या ठिकाणी केली. राज्य शासनाच्या वतीने शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी मला आश्वासित केलेलं आहे की ते केंद्रीय सरकारकडे याचा पाठपुरावा करणार आहे आणि वेळ पडली तर दिल्लीला जाऊन जे त्यांनी मला सांगितलं त्या पद्धतीने दिल्लीला तुम्हाला स्वतःला घेऊन, म्हणजे आम्हाला सगळ्यांना घेऊन जाऊन ते त्या ठिकाणी त्याचा पाठपुरावा करणार आहेत.
सर, आज शेवटचा दिवस होता सत्राचा, तर कसा पार पडला?
हे खरं तर या विधान विधिमंडळाचं हे जे हिवाळी विधिमंडळाचं हे जे अधिवेशन या ठिकाणी पावसाळी झालं, हे अनेक बाबतीमध्ये गाजलेलं अधिवेशन आहे. खरं तर आपण पाहिलं की महाराष्ट्राची विधानमंडळाची जी गरिमा आहे ती खाली नेण्याची जणू काही स्पर्धाच लोकांमध्ये लागली होती. आपण अधिवेशन काळात झालेले आमदार निवासमधले भांडणं आमदारांनी केलेले पाहिले असतील, कालचे देखील विधान भवनामध्ये झालेले भांडणं पाहिले असतील आणि हे एकमेकाला हातवारे करणं, शेरेबाजी करणं, खालच्या पातळीवर जाऊन टीका टिप्पणी करणं यांनी हे अधिवेशन जे आहे ते गाजलेलं आहे. म्हणजे मूळ प्रश्न तर आहेतच, मूळ प्रश्नांची चर्चा सगळे सदस्य करण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे करत असतात. मात्र हे करत असताना अशा पद्धतीच्या घटनांनी जास्त मीडिया अटेन्शन जातं आणि सामान्य माणसामध्ये गैरसमज जो आहे ते या सगळ्या प्रतिष्ठेला मिळत असतो. खरं तर आमदार या पदाला देखील ची प्रतिष्ठा कमी करण्यासारखे प्रकार मागच्या काळामध्ये झालेले आहेत. मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये याच्यात सुधारणा होणं गरजेचं आहे.
धनंजय मुंडे यांनी महादेव मुंडे यांच्या कुटुंबियांची भेट घेऊन न्यायासाठी समोर यावे अशी मागणी शिवराज बांगर यांनी दिली आहे.
गेल्या 18 महिन्यापासून ज्ञानेश्वरी मुंडे नावाची आमची जी बहीण आहे ती पतीची हत्या झाल्यानंतर त्यांना न्याय मिळावा म्हणून लढत आहे. गेल्या 18 महिन्यामध्ये 9 तपास अधिकारी त्या केसमध्ये बदलले. परळीच्या तहसील कार्यालयाच्या बाजूला ही हत्या झाली आहे, त्याच्यानंतरही आरोपी पोलिसांना सापडत नाहीत. ही एक शोकांतिका आहे. पण हे कधी शक्य होतं की जेव्हा एखाद्या केसला हाय प्रोफाईल अँगल लागतो त्याच वेळेला एवढे पोलीस अधिकारी बदलले जातात, एवढ्या प्रकारे त्याच्यामध्ये प्रकरण दाबण्यासाठी प्रयत्न केले जातात. जे ज्ञानेश्वरीताई मुंडेंनी आरोप केलाय निश्चितपणे त्याच्यामध्ये तथ्य आहे. बाळा बांगर यांनी जे कन्फेक्शन दिलंय पोलिसांच्या समोर, जो जॉब दिलाय त्या जॉबामध्ये बाळा बांगर यांनी वाल्मिक कराड, वाल्मिक कराडचा मुलगा, सायको किलर गोट्या गीते आणि इतर लोकांची नावं घेतलेली आहेत. आतापर्यंत पोलिसांचं म्हणणं असं होतं की आम्हाला या घटनेच्या बाबतीमध्ये I witness किंवा ठोस अशी व्यक्ती सापडत नाही की ज्या व्यक्तीच्या समोर ही घटना घडलेली. बाळा बांगर यांनी स्वतः मीडियासमोर येऊन, पोलिसांच्या समोर येऊन ही घटना कशी घडली, कशासाठी घडली आणि कुणी घडून आणली हे सगळं सांगितलेलं असताना पोलीस आरोपींना पकडण्यासाठी मुहूर्त शोधता येतील काय अशा प्रकारची मनामध्ये एक शंका निर्माण होते. त्यामुळं परळीचा जो बंगला आहे त्या बंगल्यावरचा जो आका होता तो आका आता जेलमध्ये, तो वाल्मिक कराडनी फोन करून तो तपास थांबवला अशा प्रकारची ज्ञानेश्वरीताई मुंडे यांची काल परवाचं त्यांचं म्हणणं मीही ऐकलंय. हे अत्यंत दुर्दैवी आहे. आणि परळी आणि परळी परिसरामध्ये घडलेल्या सगळ्या घटना ह्या वाल्मिक कराडच्या अवतीभोवती फिरतायत आणि त्या दाबण्यासाठीचा प्रयत्न.
पुढचं पाऊल जे काय असेल, आंदोलन असेल, त्यामध्ये तुम्ही सहभागी होणार आहात का? किंवा आता एक महिन्याचं अल्टिमेटम दिलंय, तुम्ही काय आंदोलन उभारणार आहात?
त्याच्यामध्ये ज्ञानेश्वरीताई मुंडेंना सतीश फड नावाचा एक भाऊ होता. काल परवा बाळा बांगरांनी सांगितलं की मी तुमचा भाऊ म्हणून तुमच्या पाठीशी आहे आणि मी शिवराज बांगर म्हणून किंवा मी एक ज्ञानेश्वरीताई मुंडेंचा भाऊ म्हणून आता कायम त्यांच्या पाठीशी आहे. आता ही जी लढाई आहे याच्या अगोदर ज्ञानेश्वरीताई मुंडे, सतीश भाऊ फड, महादेव मुंडेंचे आई वडील आणि त्यांची लेकरं लढत होते, परंतु आता ही समाज म्हणून आमची नैतिक जबाबदारी आहे. आम्ही न्याय मागण्यासाठी समाजाच्या दारात जाणार आहोत. आज सकाळीच त्यांनी मनोजदादा जरांगे पाटील, लक्ष्मणजी हाके यांना आव्हान केलंय की मला न्याय देण्यासाठी तुम्ही भूमिका घेतली पाहिजे. मनोजदादाला तुम्ही तुमच्या माध्यमातून दादांनाही माझं आव्हान आहे की तुम्ही भूमिका घ्याच, परंतु विशेषतः मी लक्ष्मणजी हाके साहेबांना विनंती करणार आहे की तुम्ही महादेव मुंडेंच्या घरी आलं पाहिजे, त्या कुटुंबाची परिस्थिती समजून घेतली पाहिजे. तुम्ही आमचे नेते आहात, आमच्या समाजाचं प्रतिनिधित्व करताय.
आणि या दोन लोकांच्या सोबतच धनंजय मुंडे साहेबांना सुद्धा माझं आव्हान आहे, हा विषय तुमच्या मतदारसंघातला आहे, तुमच्या घराजवळचा आहे. गेल्या 18 महिन्यामध्ये तुम्हाला महादेव मुंडेचं घर सापडलं नाही, हे दुर्दैव आहे. त्यामुळे धनंजय मुंडे साहेबांनी सुद्धा याच्यामध्ये आम्ही जो लढा उभा करतोय, आम्ही समाजाच्या न्यायालयात जाणार आहेत, आम्ही रस्त्यावरची लढाई उभा करणार आहेत. धनंजय मुंडे साहेबांनी सुद्धा या लढाईमध्ये आमच्या सोबत यावं आणि प्रशासनावरती दबाव आणून याच्यातले जे कोणी आरोपी आहेत, म्हणजे बाळा बांगरने नाव घेतलेले असतील किंवा त्याच्यापेक्षा आणखी काही वेगळे आरोपी असतील, या सगळ्या आरोपींना शिक्षा देण्यासाठी, अटक करण्यासाठी या सगळ्या लोकांनी सोबत यावं अशी आमची अपेक्षा. सगळ्या केसेसचं जर इन्व्हेस्टिगेशन केलं ना, तर सगळ्या केसेस हा एकाच व्यक्तीच्या भोवती पडल्या. परळीतल्या बंडू मुंडे नावाची एक हत्या झाली होती, त्याचा ड्रायव्हर जेलमध्ये, ह्यांनीच मारली. हा गंभीर एकदम म्हणजे असं.
आमदार जनतेचे प्रतिनिधी म्हणून विधान भवनात येतात, त्यांनी जनतेला न्याय दिला पाहिजे, असं स्पष्ट मत रवी राणा यांनी मांडलं आहे.
भगवे के विचारों के नाम रखना चाहिए, मेरी मांग है।
विपक्ष लगातार ये कह रहा है,
ऑपोजिशन ये कह रहा है कि नाम बदलने के नाम पे केवल
इतिहास बदलने की कोशिश की जा रही है ऐसे
जो पुराने नाम है उसका कहीं ना कहीं इतिहास से जो है संबंध रहा है और नाम बदलने को लेकर ये सरकार जो है सिर्फ
देखिए, इतिहास में जिनका संबंध है, मुझे लगता है सबसे बड़ा इतिहास छत्रपति शिवाजी महाराज का है और उनके विचारों की नाम महाराष्ट्र में होना चाहिए. वो हमारे दैवत है. छत्रपति शिवाजी महाराज हिंदू स्वराज्य के संस्थापक थे. भगवे को सामने रखते हुए छत्रपति शिवाजी महाराज ने काम किया है, वही काम महाराष्ट्र में होना चाहिए.
सर, आज हाउस हुआ है सेशन, काफी चीजें देखी गई हैं हाउस में, हाउस के बाहर हो, एमएलए का जिस तरह से मारना हो और अंदर जिस तरह से जो प्रीमाइसेस में कल हुआ है, आप किस तरह से
आपने देखा होगा, जो भी घटना हुई है उसकी निंदा की जाती है. उसके बारे में हर मुख्यमंत्री जी ने बोला है, विधानसभा अध्यक्ष जी ने बोला है कि ये घटना का सभी लोग निंदा कर रहे हैं. ये ऐसी विधान भवन में होना नहीं चाहिए. जो 288 एमएलए यहाँ पे विधान भवन में जनता की प्रतिनिधि बन के आते हैं, जनता को न्याय देना चाहिए. ऐसी घटना यहाँ नहीं होना चाहिए.
Thank you.
Thank you so much.